वीरशैव लिंगायताचे हृदय सम्राट प्राध्यापक मनोहर धोंडे सर, ज्या राष्ट्रसंताने तुम्हा आम्हाला माणसाला माणूस बनवण्याचं कार्य केलं आणि या शिवा संघटनेचीच ऊर्जा घेऊन आम्ही आज अहोरात्र फिरत आहोत. खरं तर सरांना पाहिल्यानंतर राहवत राहवत नाही. तीस अठ्ठावीस जानेवारीला वर्धापन दिन झाला, त्या ठिकाणी सरांना पाहावंसं वाटत नव्हतं. अतिशय दुःखद प्रसंग सरांचीच रचना आपल्या पुढे या ठिकाणी सादर करतोय. बाबाराव धोंडेच्या सुता तुला माऊलीचं दान, बाबाराव धोंडेच्या सुता तुला माऊलीचं दान, शिवा संघटनेसाठी फिरतो हो रात्रंदिन, वीरशैवासाठी फिरतो हो रात्रंदिन. बाबाराव धोंडेच्या सुता तुला माऊलीचं दान, बाबाराव धोंडेच्या सुता तुला माऊलीचं दान, वीरशैवासाठी फिरतो हो रात्रंदिन, शिवा संघटनेसाठी फिरतो हो रात्रंदिन. अठ्ठावीस जानेवारी एकोणीसशे शहाण्णवला शिवा संघटनेची स्थापना तू केला. अठ्ठावीस जानेवारी एकोणीसशे शहाण्णवला शिवा संघटनेची स्थापना तू केला. त्याचा वाढला वटवृक्ष, त्याचा वाढला वटवृक्ष, त्याचा वाढला वटवृक्ष, सावली घेती हो जन, शिवा संघटनेसाठी फिरतो हो रात्रंदिन, वीरशैवासाठी फिरतो हो रात्रंदिन.
वडिलाची हत्या झाली, दुःख नाही मांडला, भावंडाला सोबती घेऊन तो राहिला. या भागासाठी मी अपरिचित आहे, तुम्हाला माहित आहे माय बाप हो. अठ्ठावीस जानेवारी एकोणीसशे शहाण्णव ला या शिवा संघटनेची स्थापना झाल्यानंतर काही दिवसानंतर बापू गेले, परंतु या समाजासाठी वीरशैवांसाठी रात्रीचा दिवस करून प्राध्यापक मनोहर धोंडे सरांनी हे कार्य अखंडित चालू केलं. आणि काल पाहता पाहता अठ्ठावीस जानेवारी एकोणीसशे शहाण्णव ते अठ्ठावीस जानेवारी एकोणीसशे पंचवीस दोन दोन हजार पंचवीस पाहता पाहता या शिवा संघटनेला तीस वर्ष झाले म्हणून म्हणावंसं वाटतं. अठ्ठावीस जानेवारी वडिलाची हत्या झाली, दुःख नाही मानला, भावंडाला सोबत घेऊन तू राहिला. पडला घराच्या बाहेर, पडला घराच्या बाहेर, पडला घराच्या बाहेर, कंबर खसून शिवा संघटनेसाठी फिरतो हो रात्रंदिन, वीरशैवासाठी फिरतो हो रात्रंदिन. राधा माईच्या दुधाची जाण तुरे ठेविला, भावंडाला सोबती घेऊन तू राहिला. सर्वांच्या लाडक्या माई माय बाप हो, हा शेवटचा अंतरा पहा काय सांगून जातो. आणि माझं हे हृदय, माझे हे शब्द या ठिकाणी अपुरी पडत आहेत, कारण शेवटचं वाक्य फार मार्मिक आहे. ज्या माईचं नाव घेऊन आम्ही प्रत्येक कार्यक्रमामध्ये ही रचना गात होतो, त्या माई आज का पडद्या काळाच्या पडद्याआड गेलेल्या आहेत. खरोखरच फार दुःख होत आहे. राधा माईच्या दुधाची जाण तुरे ठेविला, भावंडाला सोबती घेऊन तू राहिला. आणि हीच ती आहे शेवटची.
वैशाली ताईच्या रूपाने, वैशाली ताईच्या रूपाने, वैशाली ताईच्या मिळालंय सौभाग्याचं लेणं. वीरशैवासाठी फिरतो हो रात्रंदिन, शिवा संघटनेसाठी फिरतो हो रात्रंदिन, शिवा संघटनेसाठी.
जोरदार टाळ्या. आताच आम्ही कुठं कुठं दोन महिन्यापासून दुःखातून निघालो आणि ही रचना रवी भाऊनं गायली, अंतकरण भरून आलो. धन्यवाद अनिल भाऊ स्टँडे.